भारतीय जनता पार्टी Navi Mumbai शिरवणेगाव शिवाजीनगर सेक्टर एक नेरूळ येथे महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या वाढदिवसानिमित्त सामाजिक उपक्रमाचे भव्य आयोजन करण्यात आले. हे उपक्रम माजी नगरसेविका तथा भाजप नेत्या माधुरी सुतार आणि समाजसेवक जयेंद्र सुतार यांच्या विशेष पुढाकाराने राबवण्यात आले. यावेळी माजी महापौर जयवंत सुतार, Navi Mumbai भाजप जिल्हाध्यक्ष राजेश पाटील, शासकीय योजना मार्गदर्शक वसंत सुतार, ज्येष्ठ समाजसेवक प्रभाकर ठाकूर, समाजसेविका अनिता पाटील व Varsha Pawar, All India Institute manager Ashok Bharambe, project head Priyanka Joshi व महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होते. ऑल इंडिया इन्स्टिट्यूट व Navi Mumbai महानगरपालिका समाज विकास विभाग यांच्या संयुक्त विद्यमाने ब्युटिशियन, फॅशन डिझायनिंग, शिवणकाम व आरीवर्क प्रशिक्षणाच्या नवीन बॅचेसचा शुभारंभ करण्यात आला. प्रशिक्षित महिलांना प्रमाणपत्राचे वाटप मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. याशिवाय महिलांसाठी नेत्र तपासणी शिबिर व ब्लड टेस्टचे आयोजन करण्यात आले होते. नागरिकांनी या उपक्रमाचा मोठ्या प्रमाणात लाभ घेतला.
भारतीय जनता पार्टीचा, भारतीय जनता पार्टीचा, महाराष्ट्राचा लाडका भाऊ, महाराष्ट्राचा लाडका भाऊ. आमचे महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री सन्माननीय देवेंद्र फडणवीस साहेब यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. धन्यवाद.
महाराष्ट्र राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री नामदार देवेंद्र फडणवीस साहेब यांचा उद्याला वाढदिवस आहे. त्यांनी या अगोदरच त्या ठिकाणी सांगितले, माझा बॅनर लावू नका, परंतु तुम्ही समाजाला उपयोगी असं काय उपक्रम राबवा जेणेकरून ते नागरिकांना सार्थकी लागेल. त्या पद्धतीनं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं नेत्रचिकित्सा शिबिर, थायरॉईड चेक चेकिंग अशा पद्धतीनं आरोग्य शिबिर. आता महिला सक्षमीकरणाच्या दृष्टिकोनातून ज्या महिलांनी या ठिकाणी कोर्सेस पूर्ण केलेले आहेत त्यांना सर्टिफिकेट वाटप आणि जे नव्यानं त्या ठिकाणी करू इच्छितात त्यांना साहित्य वाटप अशा पद्धतीचा कार्यक्रम या ठिकाणी माधुरी सुतार यांच्या माध्यमातून झालेला आहे. आज फक्त दे फडणवीस साहेबांचा वाढदिवस आहे म्हणून नाही, तर सातत्यानं जे सुद्धा महिला या ठिकाणी महापालिकेच्या योजना असतील, शासकीय योजना असतील, त्या त्यांना घरापर्यंत शिष्यवृत्ती फॉर्म असेल, निराधार विधवा महिलांचे काही फॉर्म असतील, ते फॉर्म भरून देण्याचं काम सातत्यानं भारतीय जनता पार्टीच्या कार्यालयामध्ये त्या ठिकाणी सुरू असतं आणि हे ट्वेंटी फोर बाय सेवन या अपेक्षेने त्या ठिकाणी सुरू आहे. आज फक्त माननीय मुख्यमंत्र्यांचा वाढदिवसाचा औचित्य साधून या ठिकाणी सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. माधुरी सुतार याला मी मनपूर्वक कौतुक करतो की भविष्यकालामध्ये अशाच पद्धतीनं समाजोपयोगी कामं करावी अशा पद्धतीने सदिच्छा व्यक्त.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच, उद्या आपले लोकप्रिय मुख्यमंत्री सन्मान्य देवेंद्र फडणवीस साहेब यांचा वाढदिवस आहे. ह्या वाढदिवसाच्या निमित्तानं कुठल्याही प्रकारचं होर्डिंग, जाहिरात किंवा बॅनरबाजी करू नये अशा पद्धतीची सक्त ताकद त्या ठिकाणी ताकीद दिलेली आहे. आणि मग सामाजिक उपक्रम म्हणजे नक्की काय, तर लोकांसाठी जे गरजेचे आहेत, गरजू आणि गरजवंत असे काही लोकं आहेत त्यांच्यासाठी काही सामाजिक उपक्रम राबवणार राबवणं गरजेचं आहे. पण अशा वेळेला आमच्या माजी नगरसेविका सन्माननीय माधुरीताई सुतार यांनी आपले महापौर जयवंत सुतार साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली ह्या आमच्या शिरोणे विभागामध्ये आज नेत्रचिकित्सा शिबिर ठेवलं आहे.
माधुरी सुतार यांनी सांगितले, महिलांच्या सक्षमीकरणासाठी आणि आरोग्यासाठी हे उपक्रम गरजेचे असून भविष्यात असे अनेक उपक्रम आयोजित करण्यात येणार आहे.
महाराष्ट्र राज्याचे कार्यतत्पर मुख्यमंत्री, आम्हा सर्व महिलांचे लाडके देवाभाऊ यांचा वाढदिवस बावीस जुलै रोजी आहे आणि आपला वाढदिवस हा सामाजिक उपक्रमातून साजरा करा.
असेल तर त्याचे सर्टिफिकेट, पूर्ण कुटुंबाचं जे काय ते फोटो लागेल, ज्या जी मुलं शिकतायत ते ज्या शाळेमध्ये शिकतायत त्याचा बोनाफाईड सर्टिफिकेट लागते आणि बँकेचं पासबुक.
तर त्या आव्हानाला प्रसि प्रतिसाद देत आज आम्ही शिरोणे गावामध्ये आरोग्य शिबिर, त्याचबरोबर शासकीय योजनांचं मार्गदर्शन आणि महिला सक्षमीकरण हे विषय डोळ्यासमोर ठेवून हा उपक्रम घेतलेला आहे.
तुम्ही जमा केल्यानंतर त्याच्या अकाउंटला, त्या मुलाच्या अकाउंटला किंवा पाल्याच्या अकाउंटला दोन हजार दोनशे पन्नास रुपये मिळू शकतात. तर असे नक्कीच मॅडमना मी सांगतो, ती वेबसाईट देतो, कारण जास्तीत जास्त लोकांना याचा फायदा होईल. मी तुम्हाला जे सांगत आहे ते सेंट्रल म्हणजे केंद्र शासन आणि राज्य शासनाच्या स्कीम आहेत, कारण महानगरपालिकेची कुठली स्कीम अशी मॅडमनी ठेवलेली नाही तुमच्यासाठी.
त्याच्यामध्ये खूप साऱ्या महिलांनी आज प्रतिसाद दिला आणि आम्हाला आनंद आहे की सन्माननीय पंतप्रधान आपले नरेंद्र मोदीजी यांनी महिलांना केंद्रबिंदू मानत महिलांसाठी ज्या जास्तीत जास्त योजना काढलेले आहेत आणि त्याचबरोबर लहान मुलं आणि ज्येष्ठ नागरिकपर्यंत हे सवर्ग ज्या योजनांमध्ये लाभार्थी ठरत असतात त्यांच्यापर्यंत अंत्योदय घटकापर्यंत योजना पोहोचवणे हा आमचा हेतू आहे.
त्या प्रत्येक स्कीम तुम्हाला दिलेल्या आहेत. मी फक्त तुम्हाला केंद्र शासन आणि राज्य शासनाच्याच फक्त स्कीम तुम्हाला सांगत आहे. एक महत्त्वाचं की तुमच्यासाठी आता तुम्ही कोर्स केलेला आहे, सगळ्यांच्या सर्टिफिकेट्स आहे. सर्टिफिकेट्स मिळाल्यानंतर समजा एखादीला रोजगार मिळवायचा असेल, पण आपल्याकडे पैशाची चणचण आहे, माझ्याकडे पैसे नाहीत, मग ते टेलरिंग असेल, खानावळ असेल किंवा तुमची ब्युटी पार्लर असेल, ब्युटी पार्लरचा कोर्स जरी केला असेल आणि मग तुम्हाला
त्या दृष्टिकोनातून त्यांना मार्गदर्शन शिबिर आणि आरोग्य शिबिर, ज्याच्यामध्ये नेत्रचिकित्सा आणि थायरॉइड, बी पी, शुगर यासारख्या ज्या टेस्ट आहेत त्या देखील मोफत स्वरूपात आम्ही इथे उपलब्ध महिलांना करून दिलेला आहे.
व्यवसाय करायचा असेल, तर त्यासाठी जर तुम्हाला पैशाची आवश्यकता आहे तर गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे.
यामागचा हेतू हाच आहे की आमचे मार्गदर्शक माझे प्रेरणास्थान सन्माननीय अरुण सुतार साहेब, त्याचबरोबर नवी Mumbai चे आमचे भूषण, आमच्या सुतार कुटुंबाचे प्रमुख जयवंत सुतार साहेब, नवनिर्वाचित जिल्हाध्यक्ष सन्माननीय राजेश पाटील हे नेहमीच आम्हाला मार्गदर्शित करत असतात, सहकार्य करत असतात आणि त्या अनुषंगाने त्यांच्या मार्गदर्शनाखाली आपला हा आजचा उपक्रम आम्ही घेतला आणि या उपक्रमातून ज्या ज्या नागरिकांनी आज भेट दिली त्या सर्वांना सर्वांच्या तर्फे आमचे लाडके देवाभाऊ सन्माननीय महाराष्ट्राचे कार्यतत्पर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब यांना उदंड निरोगी आयुष्यमान लाभो आणि अजून यशस्वी कारकीर्द त्यांची या महाराष्ट्रात घडो अशी आम्ही प्रार्थना करतो.
तर ती पहिली स्कीम आहे C M E G P, Chief Minister Employment Generation Programme, मराठीमध्ये मुख्यमंत्री मुख्यमंत्री स्वयंरोजगार योजना. ह्या योजनेच्या अंतर्गत तुम्ही शहरी असल्या कारणाने कुठल्याही जातीची महिला कुठल्याही जातीची महिला, पुरुष S C, S T, O B C, N T ह्या लोकांना पंचवीस टक्के सबसिडी आहे. म्हणजे उदाहरणार्थ जर तुम्ही एक लाखाचा कर्ज काढला, तो तीन वर्षात किंवा पाच वर्षामध्ये पूर्ण भरला, पूर्ण भरला तर तुम्हाला पंचवीस हजार रिटर्न मिळतील, त्याला सबसिडी भरतो. तर अशा प्रकारचं ही ही स्कीम आहे. याच्यासाठी लागणारे डॉक्युमेंट्स नॉर्मल आहेत, फोटो फोटो आधार कार्ड.
व्हिडिओ जर्नालिस्ट राहुल कदमसह प्रियाजवांचा रिपोर्ट, Navi Mumbai.